वैन दीदी, बोलव ना त्यांना, पाणीपुरी खायला जायचंय ना.
ऐ चला गं, आपल्या पाणीपुरी खायला जायचंय. चला चला पटकन चला.
कुठं जायचंय पण पाणीपुरी खायला?
अं, गावात.
गावात कुठं?
हा, इकडं रोडवरती रे, चौफुलीवर.
तुला माहिती आहे का एका दुकानाचं नाव?
हा, माहिती आहे ना.
कुठं?
गावात चला तर आधी चौफुलीवर राहते. चला.
बरं चला, थांब गाडी खोलतो मी.
हा.
चला बस.
बसा.
होय, हे काय?
ऐ.
हो योगिता, तनुजा, खाली उतर. कुठं बसली तुम्ही?
ए, गाडी लॉक झाली रे पण मग.
गाडी लॉक झाली आहे.
गाडीमध्ये बसा तुम्ही, गाडीमध्ये बसा, गाडीमध्ये बसा.
लॉक झाली गाडी. गाडी उघडत नाही. गाडी उघडत.
होय, आता आता कसं करायचं दीदी?
ए पाय ना, ए ती हाड होती बघ. ए योगिताला सोड, सोड योगिताला. ही बघ गाडी, अरे गाडी लॉक झाली.
चल पटकन बाहेर ये.
सोड पटकन. खुलत नाही गाडी.
याच्यातून ये ना बाहेर ये, खिडकीतून डायरेक्ट.
अरे एवढी एवढीच खिडकी उघडी ना. उघडत पण नाही खिडकी.
होय का बरं गाडीत कसं काय आलाय तू आमच्या?
मला गाडीत गाडीतलं भूत आहे मी.
गाडीतलं भूत आहे?
हा, असं कसं आलंय?
असं कसं भूत आहे आता हे गाडीतलं?
तुम्ही फिरायला गेले होते ना तेव्हा मी माग आले.
ए योगिताला सोड.
अरे देवा, तनुजा तिकडून पाय दरवाजा उघडतोय पटकन.
नाही खुलत. पटकन पटकन पटकन.
हा तिकडे सरकून पाय तिकडं.
दरवाजा उघडायचा नाही, दरवाजा उघडायचा नाही.
दीदी आता
ए पटकन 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 पटकन. ए दरवाजा उघड पटकन. ए काय दरवाजा बी नाही उघडून राहिला ना आता, काय ना.
होय
ए ते भूताचा चेहरा पाय कसा बाबू, डेंजर येत होत.
तनुजा याच्यातून यायचा प्रयत्न कर पटकन तू.
नाही ना योगिता पटकन. ए योगिताला सोडणार आहे.
थांब, मी त्याच्याकडून जातो, त्याला धरतो थांब.
सोड सोड सोड. हा पटकन दे, पटकन दे. सोड योगिताला, सोड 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 योगिताला.
अय, इथून पण जागा आहे ना तुला, इथून पण जागा आहे.
घुसणार नाही ना तिथून. येता येता योगिताला, योगिता तुला सोडलं त्यांनी. अरे अगं पण गाडी उघडी नाही ना.
जा योगिता, निघ पटकन, निघ पटकन.
सोड सोड योगिताला, सोड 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 योगिताला, सोड.
तुम्हाला कुठे जायचं सो- सोडते ना मी. मला येते गाडी.
आम्हाला कुठंच नाही जायचं, आम्हाला आमच्या घरी जायचंय. मला सोड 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 योगिताला, सोड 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 योगिताला, सोड.
अय, सोड तिला, सोड सोड तिला.
सोड रे.
कुठं जायचं? मी सोडणार आहे तुम्हाला. कुठं जायचं?
नाही, आमचं इथंच घर आहे, सोड.
आम्हाला इथंच उतरायचंय, सोड. हे बी उघडत नाही.
इथंच उतरायचंय, सोड.
पण मी सोडते ना तुम्हाला.
सोड ना रे. सोड मला सोड सोड ना. तिला नाही जायचंय ना कुठं.
मी नाही सोडणार, मी नाही सोडणार,
तिला कुठं जायचं नाही.
मी नाही सोडणार.
सोड तिला, सोड.
मला सो- सोड.
उघडलं पाय, उघडलं पाय पटकन.
ए, उघड पटकन, उघड. नाही ना, उघडू नाही राहिलं ना लोक.
उघडलंय पाय, उघडलं ना मी, उघडलं इथून पटकन उघड.
नाही उघडत आहे.
अगं उघडलंय मी, तिकडून खोल ना पटकन.
योगिता उघड उघड नाही ना उघडत आहे. कुठं आहे ती? नाही ना.
या पाय उघडलं पाय, इकडून ये पटकन. पळ पटकन, पळ पळ पळ.
याला आता मध्येच राहू दे, याला उघडूच नका आता बाहेर. याला बाहेर काढायचंच नाही आता.
गाडी खोला, गाडी खोला.
नाही आता नाही खोलणार.
ए, चला आपल्या घरी.
आता थांब ना, पण मग ते पाय ना.
होय, पाहिलं ना किती भयानक भूत आहे आणि तुम्हाला रात्रीचं फिरायचं राहतं.
मग योगी त्याला धरलं होतं त्यांनी.
गाडी खोला, गाडी खोला, गाडी खोला.
नाही नाही, आता नाही खोलणार आम्ही गाडी. ही कसं करताय ते? ते कसं करतय?
होय, चला घरात पळून चला.
हे चला, आपण घरात जाऊ.
चला पळून घरात बघू.
याला राहू द्या गाडीतच आता.
चल पटकन.
चला.
उद्या पाऊस, आता याला काय होतं येतो. चला पटकन, चला. चला बाबा घरात.
चल पटकन दरवाजा लावून घेऊ.
चला पटकन, दरवाजा लावून घेऊ आपण. चल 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 चल.